खाली सांडू नको, नीट दे, नीट दे, नीट. कुणाला ते? कुणाला? पप्पाला. आहे त्याच्या घरचे देणारे सगळे, आपण कोण नाही. किती छान. खाली पडतंय, बस कर आता, चला जेवा. Very good, good girl. पप्पाला जेवण द्यायला शिकली. ते लाव ना ह्याच्याने तर लाव.
नाही बाबा.
चल बाबा, मला भूक लागली, मी जेवते. आज आणून वाढलंय मला जेवण, माझ्या लेकीने वाढलं मला जेवण आज.